जय हिंद फाउंडेशनच्यावतीने कोल्हार येथे वृक्षारोपण. अहमदनगर. वर्षभर वृक्षारोपण व संवर्धनाची मोहीम राबवणाऱ्या जय हिंद फाउंडेशनच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून कोल्हार येथे एकशे पाच झाडांची लागवड करण्यात आली. पर्यावरणाचा प्रश्न गंभीर होत असताना व यावर्षी राज्यात सर्वच ठिकाणी तापमान वाढलेले असताना पर्यावरण संवर्धनाला हातभार लावण्यासाठी वृक्षारोपण अभियान राबवण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे सदस्य एकनाथ आटकर, महादेव पालवे गुरुजी, संदीप जावळे, शिवाजी गर्जे, प्रेमकुमार पालवे, रमेश जावळे, उपसरपंच इम्रान शेख, आबा गरुंड, ईश्वर पालवे, जालिंदर भिंगारदिवे, दीपक जराड, भाऊसाहेब आव्हाड, जय हिंदचे शिवाजी पालवे, शिवाजी गर्जे, रोहिदास पालवे, संतोष शिंदे, बबन पालवे, बाबाजी पालवे, भाऊसाहेब पालवे, शिवाजी पठाडे, त्रिंबक पालवे, साळुबा नेटके, धनु गर्जे, संजय जावळे आदी उपस्थित होते. यावेळी शिवाजी पालवे म्हणाले, पर्यावरणाच्या संवर्धनासाठी वृक्षारोपण मोहीम न राबवल्यास दिवसेंदिवस तापमान वाढून सजीवसृष्टी धोक्यात येणार आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना चाळीसच्या पुढे तापमान जात आहे. सजीवसृष्टीच्या अस्तित्वासाठी वृक्षारोपणाशिवाय पर्याय नसल्याचे सांगितले. ही रोपे पावसाळ्यात उजाड माळरान, डोंगररांगा, गावातील वाडी वस्ती, रस्त्याच्या दुतर्फा लावण्यात येणार आहे व त्यांच्या संवर्धनाची जबाबदारी देखील घेतली जाणार आहे.